दापोलीमध्ये सातत्याने वातावरणामध्ये बिघाड होत आहे. ढगाळ वातावरण सुद्धा पाहायला मिळत आहे. वाऱ्याचा वेग देखील वाढताना दिसत आहे. पण गेल्या काही दिवसांपासून सातत्याने पावसाचं वातावरण असून देखील पाऊस काही पडत नाहीये. दापोली शहरातली ही दृश्य आहेत. गेल्या आठवड्यात या ठिकाणी धुळीचं साम्राज्य पसरलं होतं. अतिशय सोसाट्याचा वारा या ठिकाणी पाहायला मिळाला, पण पाऊस काही पडला नाही. दापोलीच्या आसपासच्या तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस पडताना दिसत आहे, पण दापोली शहर आणि आसपासच्या परिसरामध्ये पाऊस नावाला देखील नाहीये. दापोली खेड रस्त्यावर वाऱ्याचा वेग चांगलाच जाणवत होता. हा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवला आहे सिद्दीक रखांगे यांनी. मुश्ताक खान, my kokan, Dapoli.